मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरेखा आता म्हणते की संग्रामला विचारा तो तुम्हाला पैसे देईल की नाही. त्यावेळी आता संग्रामकडे बापूसाहेब जातात आणि त्याला विचारू लागतात, संग्राम अरे तुझ्या बापासाठी एवढं तर काम तू करू शकतोस ना, मी पुन्हा तुला ते पैसे देणार आहे. त्यावेळी संग्राम म्हणतो, त्या पिंकीमुळे आणि सुशीला देवींमुळे माझ्या आईला खूप त्रास भोगावा लागला आहे, त्यामुळे ती म्हणाली तरच मी पैसे देणार. आता सुरेखाकडे पुन्हा जात बापूसाहेब तिला विचारू लागतात, देताय ना तुम्ही मला पैसे? त्यावेळी आता ती म्हणते की संग्रामला विचारा. ते दोघेही बापूसाहेबांना फक्त खेळण्यासारखं इकडे तिकडे फिरवत असतात. त्यावेळी बापूसाहेब स्वतःच म्हणतात की अहो काय चाललंय तुमचं, मला कळतच नाहीये. अहो तुम्ही एकदा म्हणताय की संग्रामला विचारा आणि संग्रामकडे गेल्यानंतर तो त्याच्या आईला विचारायला सांगतोय, तुम्ही माझं फुटबॉलसारखंच खेळणं करून टाकलंय. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, तुम्ही थोडं माझं ऐकताय, मी तुम्हाला तर आत्ताच्या आत्ता पैसे द्यायला तयार आहे, पण तुम्ही माझ्यावर कुठे प्रेम करताय? तुम्ही तर फक्त आणि फक्त तायडीवरच प्रेम करता, कारण सारखं आपलं तायडी तायडी करत फिरायचं आणि मला नुसतं डिवचायचं. त्यावेळी आता संग्राम बाहेर जातो तर बापूसाहेब सुरेखाचा हात हातात घेतात, घट्ट पकडतात, तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतात की आमचं जरी सुशीलाबरोबर लग्न झालं असलं तरीही आमच्या मनात आणि माझं प्रेम फक्त तुमच्यावरच आहे. त्यावेळी तुम्हाला ते सिद्ध करावं लागेल, मग लगेच पैसे मिळतील असं सुरेखा म्हणते. तेव्हा काय अट आहे तुमची, लवकर सांगा असं बापूसाहेब म्हणतात. त्यावेळी सुरेखा म्हणते, मी अशी अट ती सांगणार नाहीये, मी घरातील सर्वांसमोरच सांगणार. बापूसाहेब म्हणतात, चला मग हॉलमध्ये. तेव्हा आता सर्वजण हॉलमध्ये असतातच. तेवढ्यातच ते बापूसाहेब आणि सुरेखा हे दोघेही येतात. सुरेखा लगेच सुशीलाजवळ जाते आणि सुशीलाला म्हणते की हा कुंकवाचा करंडा तुझ्याकडेच ठेव, तुला आठवत असेल तू मला कुंकू लाव असं म्हटली होती तर मी कुंकू लावलं नव्हतं, आता हा कुंकवाचा करंडा तरी तुझ्याकडे शाबूत ठेव, कारण हे जेव्हा तू कुंकू लावशील ना तेव्हा तेव्हा तुला त्या गोष्टीची आठवण येत राहील. हे कुंकू तुझ्याकडे शाबूत असेल खरं, पण नवरा मात्र तुझ्यापासून लांब गेलेला असेल. आता सुरेखाच्या बोलण्याचा हा अर्थ कुणाला समजत नाही. तेव्हा बापूसाहेब विचारतात, सुरेखा देवी तुम्ही हे काय बोलताय, तुम्हाला कळतं का? आता सुरेखा म्हणते की जर तुम्हाला 15 कोटी हवे असतील ना सरकार, तर तुम्हाला अगोदर सुशीला देवी यांना घटस्फोट द्यावा लागेल. हे ऐकताच आता सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. सुरेखा म्हणते, काय विचार करताय सरकार, तुम्ही अगोदर सांगा. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, माझ्याकडे फक्त 2.5 तास उरले आहेत आणि त्या 2.5 तासामध्ये तुम्ही अशी काय अट घालताय? तेव्हा सुरेखा म्हणते, मग 15 कोटींचा प्रश्न आहे, अहो 2.5 तास राहिले आहेत ना, आम्ही इथून कुठेही जाणार नाही, 2.5 तास थांबतो, तुम्ही तुमचा निर्णय घ्या, पण ह्या सुशीला देवींना घटस्फोट द्यावाच लागेल, काय करायचं ते करा. तेव्हा आता हे ऐकता सर्वजण सुरेखाकडे खूप रागात पाहू लागतात. डॉल्बी म्हणतो, हे काय चाललंय तुमचं? तेव्हा सुशीला म्हणते, अजिबात जमणार नाही, घटस्फोट वगैरे मी अजिबात गजराज धोंडे पाटलांना देणार नाही. बापूसाहेब म्हणतात की तुम्ही यांना नाराज करू नका, नाहीतर मी आता 2 तासानंतर दिसणारसुद्धा नाही. तेव्हा आता सुशीला पुढे प्रश्न उभा राहतो, काय करावं. त्यानंतर आता सुशीला ही पिंकीकडे जाते आणि तिला म्हणते, बघे घाटवाडीच्या मुली, हे सगळं काही फक्त तुझ्यामुळेच झालं आहे. अगं त्या आमदारांच्या फाईलवर तू सह्या केल्या असत्या ना तर माझ्यावर ही वेळ आलीच नसती. आता युवराज रागातच पुन्हा एकदा त्याच्या आईकडे पाहू लागतो. मग नंतर आता धनंजय म्हणतो, हो ना, ताईसाहेबांनी सर्व घोळच घालून ठेवलाय. पुढे छबी येते आणि म्हणते, काय काय म्हणालात, ताईसाहेबांनी घोळ घालून ठेवलाय, तुम्ही पापं करायची आणि पिंकी ती धुणार, असं होऊ शकत नाही. तेव्हा युवराज म्हणतो, ताईसाहेब तुम्ही या माणसाच्या तत्वासाठी अजिबात तडजोड करायची नाही. त्यावेळी बापूसाहेब विचारतात, मग काय आमचा जीव घेणार आहात का तुम्ही? मग युवराज म्हणतो, तुमच्याच कर्माची फळं आहे, भोगा आता. आता सत्या, डॉल्बी, धनंजय हे एकमेकांबरोबर बोलत असतात, खूप जोराजोरात आवाज करत असतात. तर बापूसाहेबांचं लक्ष फक्त त्या पैशांच्या पेट्यांकडे असतं. तेव्हा हे संग्राम मुद्दामच ते पैशांची पेटी आता उघडून ठेवतो. बापूसाहेबांच्या तोंडाला पाणी सुटतं की याच्यामध्ये 15 कोटी आहेत, काय करावं कळत नाही. तेव्हा आता बापूसाहेब सर्वांना गप्प करतात आणि म्हणतात की किती भांडणं करताय, अरे जरा गप्प बसा, इथे माझा जीव जाण्याची वेळ आली आहे. त्यावेळी आता सुशीला देखील पिंकीला म्हणत असते की काय चाललंय अगं तुझं, दे निर्णय पटकन. तेव्हा बापूसाहेब म्हणतात की सुशीला देवी हट्ट करू नका प्लीज. पण आता सुशीला बी ऐकायला तयार नसते. मग नंतर आता धनंजय म्हणतो, या ताईसाहेबांचं सुद्धा काय चाललंय ना कळतच नाही. अहो टाकायच्या पटकन फाईलवर सही करून, तर कुठे बिघडलं तुमचं? तेव्हा आता पिंकी म्हणते, माझा निर्णय झालाय PA दाजी, मी तुम्हाला सांगितलंय ना मी त्या फाईलवर सही करू शकत नाही. मग नंतर आता सुशीला ही हातामध्ये कुंकवाचा करंडा धरते आणि पिंकीला म्हणते, अगं माझं कुंकू वाचव, आपल्या दोघींची युती होती ना, मग तुला काय झालं माझं कुंकू वाचवाय? म्हणून ती आता पिंकीला म्हणते की प्लीज काहीही कर तू आणि लवकरात लवकर काय तो निर्णय दे. पण आता पिंकी म्हणते, माझा निर्णय झालाय सासूबाई, मी नाही देऊ शकत त्यावर सही. सुशीला आता रागातच तो कुंकवाचा करंडा पिंकीच्या समोर फेकून देते. म्हणून आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. पिंकीच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. चित्रा रागातच पिंकीला म्हणते, अगं तू किती निकरट मनाची आहे, तुला थोरल्या सासूबाईंबद्दल काही वाटतं की नाही? त्यांचं कुंकू वाचवण्याचा प्रयत्न तरी कर निदान. तेव्हा आता युवराज रागातच ओरडतो, बस झालं सगळं, मी एकदा सांगितलंय ना सही नाही देणार म्हटल्यावर नाही देऊ शकत. काही वेळानंतर आता बापूसाहेब हे रूममध्ये येतात. सुशीला देवी देखील तेथे असते. तेव्हा ते घड्याळासारखे पाहत असतात. सुशीलाला म्हणतात, अहो काय चाललंय तुमचं, फक्त 1 तास राहिलाय माझ्याकडे आणि द्या ना डिवोर्स पेपरवर सही, तुमचं काय बिघडून जातंय? तेव्हा सुशीला आता रागातच म्हणते, काय म्हणताय तुम्ही हे साहेब, अहो 35 वर्ष मी तुमच्याबरोबर संसार केला आहे, अहो हा काय पाण्याचा बुडबुडा होता का नुसता एका झटक्यात फुटेल? प्रत्येक सुखदुःखामध्ये मी तुम्हाला साथ दिली आहे आणि आता तुम्ही काय म्हणताय तर तुम्हाला डिवोर्स देऊ, तुम्हाला काही वाटत आहे की नाही? अहो कर्ज घेताना एवढं तुम्हाला काही वाटलं नाही का, आपण फेडू शकणार नाही हे माहीत होतं ना?
त्यावेळी बापूसाहेब म्हणतात की अहो दरवेळी कर्ज घेतोच की, राजकारण म्हटल्यावर एवढं चालणारच, आणि तुम्ही मला साथ दिली ना तशी आत्तासुद्धा द्या. सुशीला म्हणते तांदळातून खडा जसा बाहेर काढावा ना झटक्यात तसं तुम्ही मला एका सेकंदात निर्णय घ्यायला सांगत आहात. तुम्हाला काही वाटतं की नाही? अहो माझ्याबरोबर तुम्ही किती चांगले दुःखाचे क्षण घालवले आहेत, आपण एकमेकांना किती साथ दिली आहे, आणि असं तुम्ही म्हणताय की डिवोर्स द्या म्हणून मी कशी डिवोर्स देणार तुम्हाला? इकडे पिंकी आता कुंकवाच्या करंड्याकडे पाहतच राहते. त्यावेळी आता युवराज म्हणतो की असं किती वेळ त्या कुंकवाच्या करंट्याकडे तुम्ही पाहत राहणार आहात कारभारीन? त्यावेळी ती म्हणते की हे सर्व काही फक्त माझ्यामुळेच झालंय आणि सासूबाईंवर ही वेळ आली. मी माझ्या तत्वांच्या बाबतीत एवढी जागरूक आहे, माझ्या नात्यांच्या आडती येत आहेत असं तुम्हाला वाटतं का? त्यावेळी युवराज म्हणतो तसं नाही आहे कारभारीन, तुम्ही जवळ या जरा. असं म्हणून तो पिंकीला आता जवळ घेतो आणि समजावतो की तुम्ही तुमची तत्व कधीही विसरू नका. पिंकी म्हणते काय करावं सुचत नाही, पण एक गोष्ट तुम्हाला सांगते, सासूबाईंना तुम्ही कधी काहीही बोलायचं नाही, कारण ह्या आत्ताच्या वयामध्ये संसार उद्ध्वस्त होणं ही किती मोठी गोष्ट आहे तुम्हाला माहीत नसेल. हे दुःख कधीही न भरून निघणारं आहे. असं म्हणून आता ती युवराजला सांगते की जी नाती जपायची आहेत फक्त. दुसरीकडे बापूसाहेब सुशीलाच्या पायाजवळ बसून म्हणतात की माझ्या मानेवर तलवार अडकली आहे आणि पाठीत खंजीर खुपसल्यासारखं झाले, काय करावं कळत नाही. आता ती तलवार कधी मानेवर पडेल सांगता येत नाही. त्यावेळी सुशीला म्हणते त्या फडतूस सुरेखासाठी मी तुम्हाला डिवोर्स देऊ असं कधीही शक्य नाही. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात अहो डिवोर्सची प्रोसेस होण्यासाठी खूप वेळ निघून जाणार आहे, तोपर्यंत मी त्यांचे पैसेसुद्धा देऊन टाकेन. हे कोर्ट कचेऱ्या वगैरे या लफड्यामध्ये पडायला कोण तयार आहे? तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त सही द्या, या प्रोसेससाठी खूप वेळ लागतो. त्यावेळी तेथे कुणीतरी आता चिठ्ठी फेकतं, तेव्हा बापूसाहेब ती चिठ्ठी उघडून पाहतात तर त्यामध्ये आता असतं की 12 वाजायला फक्त 10 मिनिट बाकी आहेत, आता फक्त दगड फेकला आहे, ही चिठ्ठी फेकली आहे, पण त्याऐवजी आता बंदुकीची गोळी आतमध्ये येईल. आता बापूसाहेब खूपच घाबरू लागतात. कडे पिंकी अजूनही युवराजला समजवण्याचा प्रयत्न करते की आईसाहेबांना दोष द्यायचा नाही. युवराज म्हणतो ठीक आहे. पिंकी पुन्हा त्या कुंकवाच्या करंट्याकडे जात त्याकडे पाहत राहते. युवराजला मात्र पिंकीची खूप काळजी लागलेली असते की तिच्या मनात असणारी भीती ही खरी ठरतीये. दुसरीकडे बापूसाहेब हे आता त्या आमदाराबरोबर फोनवर बोलत असतात. ते म्हणतात की आम्हाला 24 तासाची मुदत वाढवून पाहिजे, कारण कॅशमध्ये पैसे देणं एवढं शक्य नाही आहे आणि कॅश तुमच्याकडे घेऊन येईपर्यंत आम्हाला थोडा वेळ लागणारच ना. त्यामुळे तेवढ्यातच समोरून 3 गुंड येतात. तेव्हा बापूसाहेब म्हणतात काय चाललंय हे, तुम्ही का इथे आला आहात, आम्ही पैसे आता देणारच आहोत. ते गुंड कुणाचंच ऐकायला तयार नसतात, ते धनंजयची चांगलीच धुलाई करतात. बापूसाहेब मात्र सोफ्यामागे लपून बसतात. तेवढ्यातच तेथे आता घरातील सर्वजण येतात आणि त्या गुंडांची धुलाई करतात.
तर आता तो एक गुंड त्यातील युवराजवर गण रोखतो, तेव्हा पिंकी धनी असं जोरात ओरडते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये बापूसाहेब हे सुशीलासमोर हात जोडतात आणि म्हणतात प्लीज. तेव्हा आता जावई बापू आमच्या घटस्फोटाचे पेपर तयार करायला घ्या असं आता सुशीला म्हणते. तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.